हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज हा एक नवीन व्हिडिओ आहे. फोटोजवरून तर कळलंच असेल कशा संदर्भात आहे. हा आमच्या 10वी बचा गेट टुगेदरचा व्हिडिओ आहे. 10वीची बॅच आमची 2001 आणि 2002. तर आम्ही भेटलो होतो तब्बल 23 वर्षांनी आणि मग भेटल्यावर रील होणार नाही असं तर होणारच नाही. पण ते गोष्ट एक वेगळी का कोणालाच रील बनवता येत नाही. अशा प्रकारे आमचा हा 10वीचा वर्ग होता. त्याच्यात एंटर करताना अशी आम्ही रील बनवली. 10वीच्या वर्गात तब्बल 23 वर्षांनी त्याच वर्गात एंटर केल्यावर काहीतरी वेगळ्याच भावना होता. जसा वर्ग 23 वर्षांपूर्वी होता, आता त्याच्यात भरपूर प्रमाणात बदल झालेला. म्हणजे ती एक वेगळ्या प्रकारची रूम बनवण्यात आली होती. आमचं त्याच वर्गामध्ये गेट टुगेदर करण्याची एवढी प्रबल इच्छा होती की आमच्या म्हणजे शिक्षकांनीही ती आमची इच्छा पूर्ण केली. म्हणून आम्ही भरपूर वेट केल्यानंतर आमच्या या वर्गात संडे असूनसुद्धा सर आणि मॅडमांनी आमच्यासाठी वेळ काढला आणि आमच्यासाठी हा आमचा 10वी बचा वर्ग अवेलेबल करून दिला. त्यासाठी मी त्यांची आणि आयत्या वेळेवर कार्यक्रम स्टार्ट करण्याची जिम्मेदारी माझ्यावर आली.
सन 2002 1-2ची 10वी बच्या स्नेहसंमेलन कार्यक्रम. प्रथमतः मी आपले गुरुवर्य यांच्याबद्दल, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा असे आपले हे गुरुवर्य आणि आपण खूप भाग्यशाली होतो आपल्याला असे गुरुवर्य. तर सर्वप्रथम तर मी आपल्या गुरुवर्यांना सन्मानित करूया. तर आपले गुरु शिक्षक श्री साबळे सर यांना आपण सन्मान चिन्ह आणि शॉल देऊन त्यांचा सन्मान करू. तर या कार्यक्रमाची आखणी करणारी आमची तेजस्वी मैत्रीण रेखा, हिला सांगते मी की या सरांचा तू शाल देऊन सन्मान कर.
त्यांनी खूप छान एखादी खूप छान सुंदर असं म्हटलं बाबा माजी खासदार, माजी मंत्री, माजी मंत्री. जेव्हा एखाद्या व्यक्तीला त्याचं मोठेपण कधी असतं, त्याला एखादं पद मिळते. एखादा मंत्री मोठा, त्याला मंत्र्याचा मुख्यमंत्री होतो, मग तो केंद्रीय मंत्री होतो, मग पंतप्रधान होतो, मग राष्ट्रपती होतो, किंवा तुमच्या ऑफिशियल काही पोस्ट असतात, क्लर्कचा हेड क्लर्क होतो, एखादा अधिकारी होतो, वरचा अधिकारी होतो, क्लास 1 सुपर क्लास मास्टर होतो, तेव्हा मोठेपणा त्या लोकांना वाटतं. आमचं मोठेपण कशात आहे?
आमचं मोठेपण आमचे विद्यार्थी जेव्हा मोठे होतात ना तेव्हा आम्हाला सगळ्यांचा मोठेपणा का हा अमुक अमुक सरांचा विद्यार्थी, अमुक अमुक शाळेचा, हा सरस्वतीचा विद्यार्थी, असं जेव्हा म्हटलं जातं ना तेव्हा तो मोठेपणा आम्हाला मिळतो, तो आमचा सन्मान असतो. आम्हाला काय कुठले पद मिळणार ते आमचा मोठेपणा अजिबातच नसतो, म्हणजे आम्हाला मिळत पण नाही. पण आमचा अमुक एक आता ती वकील झाली, ती जेव्हा असं म्हणजे तुमच्या असं म्हणजे सरस्वतीची विद्यार्थिनी आहे तेव्हा आमचा मोठेपणा. असं एक वाक्य असं म्हटलेलं आहे का जो गुरूंचा सन्मान ठेवतो ती पिढी कधीच वाया जात नाही, ती आदर्शी पिढी ठरते. आणि ते तुम्हाला दिसतंय आता. खरंच सांगतो, त्याच्यामध्ये प्रवीण खूप हुशार होता, रेखा बऱ्यापैकी हुशार होती, सुजाता कमी होती अभ्यासामध्ये पण कार्यक्रमाच्या मध्ये पुढे असायची, काही खेळांच्या मध्ये पुढे होते. स्वप्नील तर खूप चेष्टामध्ये, राजेश पण त्याच टाईपचा, सुहास हुशार होता. म्हणजे हुशारी कमी जास्त असेल, म्हणजे नुसत्या अभ्यासामध्ये प्रगती केली, अभ्यासामध्ये 99 मार्क पडले, 100 पैकी 100 मार्क पडले म्हणून करिअर घडलं असा त्याचा अर्थ अजिबात नाही. आम्ही शिक्षक म्हणून अशीच मुलांची निकाल लावतो. का एखादा खूप हुशार आहे, 99 मार्क पडला म्हणून यशस्वी झाला असं मी कधीच म्हणत नाही. एखादा मागे असणारा विद्यार्थी चांगलं घर जरी त्या विद्यार्थ्यांनी सांभाळलं
त्याचप्रकारे इथे आलेले आमचे सर्व शिक्षक म्हणजे सापे सर, भोईर सर, पाठोळे मॅडम आणि भाऊ भोईर सर सरांचा आम्ही यथोचित मानसन्मान केला.
की तेव्हापासून आपल्या मनावर मंत्र सगळे ते आज काय चालू आहे. तुमच्यापैकी बरेच जण मला रोज भेटतात, राजेश मला रोज भेटतो, दोघे एकमेकाला क्रॉस होतो, एकमेकाला हात करतो, गाडीची काच उघडतो, राजेश मला आवाज देतो.
सरांनी म्हणजे आमच्या शिक्षकांनी आमचं कौतुक करण्यास सुरुवात केली आणि लहानपणीच्या आठवणींना उजाळा दिला आणि सर्व सर आणि मॅडम आमच्यासाठी खूप छान बोलले आणि त्यांना आम्ही या कार्यक्रमात बोलावलं याचाही त्यांना खूप आनंद झालेला.
असं सगळ्यांनी करावं असं वाटतं. कारण माझं मन एकदम सुन्न व्हायचं का आपल्या शाळेत जेव्हा पक्ष्यांच्या पिल्लांना जेव्हा पंख फुटतात ते घरट्यातून उडून जातात आणि ते कुठे जातात ते आपल्याला कळत नाही, दाही दिशेला फिरतात.
आणि या क्षणी त्यांनी आमची म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही आमची आठवण केली म्हणजे हे आमचं भाग्य आहे, कारण की आता इतकी जनरेशन गॅप झालेली आहे की विद्यार्थी आणि शिक्षकांतलं नातं बदललेलं आहे आणि त्याही परिस्थितीत आम्ही असा कार्यक्रम केला म्हणून त्यांना खूप आनंद झालेला आणि आमच्या सर आणि मॅडमांना भेटून आम्हालाही तेवढाच आनंद झालेला.
तसं तुम्ही पण म्हणजे ही शाळा सोडून गेले पण कुठे गेले, काय झाले, कोण कुठे गेला, कुठे कडे, म्हणजे कुठल्या कोपऱ्यामध्ये आहे, कुणी देशाच्या कुठे, कुठे जगामध्ये गेले, हे काहीच कळत नव्हतं. म्हणजे मन असं म्हणजे सुन्न व्हायचं. शाळा इथेच राहिली, जसं पक्ष्यांचं घरटं तिथेच राहतात, पक्षी गेले तसं तुम्ही गेले निघून, तुमचे बेंच आणि तुमची शाळा इथेच राहिली. पण मला ते वाटायचं काही मुलं गेली कुठं, कारण आता प्रत्येकाला तर तुम्ही सगळे कुटुंब वत्सल्य आहात, प्रत्येकाला परिवार आहे, कुटुंब आहे, संसार आहे, मुलं बाळ आहेत आणि यातून सगळेजण तुम्ही इथं एकत्र आलात, वेळ काढला, खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि तुम्ही काही गृहिणी आहेत, तर मला असं काही गृहिणी आहेत तर त्यांनी आपल्या मुलाबाळांवर चांगले संस्कार करावे, बरोबर मी शुभेच्छा देतो, तुम्हाला चांगलं निरोगी आयुष्य लाभो अशी मी इच्छा व्यक्त करतो. खूप आनंदी जगा, कारण आयुष्य आपलं हे काय म्हणजे सगळेजण जायलाच आले, पण हा जो आनंद उत्सव जो आपण साजरा करतो ना, हा एक महत्त्वाचा असतो आपल्या आयुष्यामध्ये. कारण प्रत्येकजण जीवनामध्ये तुम्ही स्थिर स्थावर झालेले आहेत लक्षात. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांचा मी तुम्हाला आभार मानतो का तुम्ही सगळे परिवार सोडून, तुमचा संसार सोडून, तुमच्या मुलाबाळांना सोडून इथपर्यंत आले, तुमच्या शाळेच्या प्रेमाखातर, आपल्या शिक्षकांच्या आदर व्यक्त करण्यासाठी तुम्ही इथे आले.
अशाच प्रकारे आमच्या सर्व शिक्षकांनी प्रत्येकाचं आपापलं मत व्यक्त केले, आम्हाला पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
खरं तुमचं.
नाही मॅडम, मॅडम बोला.
वयाने मोठे झालो असेल.
खरंच सांगते, हा गेट टुगेदरचा कार्यक्रम अटेंड केल्यानंतर खरंच मला खूप रिफ्रेशर वाटलं. जुन्या मैत्रिणी, जुने मित्र, आपले शिक्षक आपल्याला भेटले आणि आपण त्यांच्यासोबत वेळ घालवला. म्हणजे एक आपले जे आयुष्य आहे ते बाजूला ठेवून एक दिवस, फक्त एक दिवस वेगळा काढला. पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसा वेळ गेला कळलं नाही आमच्या मित्रमैत्रिणींच्यात. सुरुवातीला तर आम्ही शाळेतच कार्यक्रम केला, म्हणजे सकाळी आम्ही भेटलो, त्यानंतर आमचा वर्ग आम्ही वर्गातच गेट टुगेदर करायचं, म्हणजे सर मॅडमांना बोलावून त्यांचं मानसन्मान करून
समाजामध्ये चांगला, म्हणजे जसं आपण म्हणतो ना, समाजाला कीड लागेल अशा गोष्टी करू नका. आपण करा, म्हणजे आपली मुलंही त्याचा आदर्श घेतील, की जेणेकरून आजूबाजूचा
शाळेतला कार्यक्रम उरकून आम्ही म्हणजे एक form house book केलेला आणि मग आम्ही तिथे जाऊन छान गप्पा केल्या, एकमेकांची चौकशी केली, मज्जा केली, मस्ती केली आणि संध्याकाळपर्यंत वेळ आम्ही फार्म हाऊसवरच घालवला.
आणि आज तुमचा जो एकत्र राहण्याचा स्वभाव
इथे मॅडम आम्हाला सांगतात की तुम्ही आता जसे एकत्र आल्यात, आता भविष्यात पण एकत्र राहा, एकमेकाच्या सुखदुःखात हजर राहा, सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे चाला.
आपल्याकडे असेल थोडंफार तर दुसऱ्याला देण्याची वृत्ती ठेवूया की एखादा खूपच अडलेला आहे, त्याला वेळ प्रसंगाला नाही धनाची
सर्वच शिक्षकांना बोलवण्याची इच्छा होती, परंतु काही अडचणी त्यांच्या आमच्या त्याच्यामुळे ज्यांना आम्ही बोलावलं ते आमच्या विनंतीला मान देऊन आले, त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभार व्यक्त केले. आणि एकच इथे खंत वाटत होती की आमचे जे 10वी बचे वर्ग शिक्षक होते श्री सापळे सर, ते आता आपल्यात नाही आहेत, तर त्यांची उणीव आम्हाला या कार्यक्रमात जाणवली.
त्यांनी थोडंसं भावनिक केलं, ते खूप यशस्वी व्हा या शुभेच्छा देते आणि थांबते.
अशा प्रकारे आमच्या सर्व शिक्षकांनी आमच्याविषयी असलेली मतं व्यक्त केली. आणि त्यानंतर मला जो आठवणीत राहिलेला किस्सा भोईर सरांच्या संदर्भातला, आम्हाला ते हिस्ट्री शिकवायचे आणि म्हणजे एकदम मी लास्ट बेंचवर बसलेली आणि क्वेश्चन विचारला तर कोणाला आला नाही आणि तो मला आलेला, तेव्हा मला खूप आनंद झालेला. तोच किस्सा मी इथे सांगते.
आलं नव्हतं, मला आलेलं, म्हणून मी लास्ट बेंचवर बसलेली, म्हणून मला आनंद झाला. आणि सगळ्यांच्याच आठवणी म्हणजे आता या वर्गात एंटर केल्यावर आतून असा म्हणजे डोळ्यासमोर तो चित्र फिरतोय आणि दिसतोय का हे बेंच होतं, इथे बसत इथे सर येऊन शिकवायचे. आणि आताची जी शाळा आहे आणि ती आपल्या वेळेस असणारी शाळा खूप जनरेशन गॅप झालेली, पण आमची शाळा खूपच छान, खूपच मस्त आणि सगळ्या शिक्षकांनी खूप मेहनत घेऊन आपल्या शाळेला एक आता वेगळाच दर्जा प्राप्त करून दिले आणि आपल्या शाळेचं नाव पंचक्रोशीत आपल्या शिक्षकांमुळे होतंय, त्यासाठी आपल्या शिक्षकांना आणि सर, आम्हाला असंच आठवणीत ठेवा, आम्ही तुम्हाला सदैव आठवणीत ठेवू. काय चुकून पण काही सर हो गया होगा तो मुझे माफ कर दो. चालेल सर, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. आणि कोणालाही कोणाचं मनोगत व्यक्त करत असेल, व्यासपीठावर येऊन मनोगत व्यक्त करू शकतो.
इथे आमची मैत्रीण रेखा, तिच्याच प्रबल इच्छेने हा कार्यक्रम घडून आला. माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनी साथ देऊन हा कार्यक्रम यशस्वी.
जर जुनी आठवण काढली शाळेची तर आपल्या लहानपणीच्या सगळ्या आठवणी उभ्या राहतात. जेव्हा लहानपणापासून माझी ओळख करून द्यायची तर मला लहानपणी पाजलेलं बालपटू आणि मी सुदृढ अशी झालेली रेखा. आजपर्यंत प्रत्येक वेळेस साखरे सर झाले, भोई सर झाले, पाटणे मॅडम झाले, ते नेहमी जशा लहानपणी आम्ही होतो आणि आमच्या पाठीवर थाप मारत होते तशा आतापर्यंतही आमच्या पाठीवर त्यांची थाप कायमस्वरूपी आहे. पण मला दुःख या गोष्टीचं वाटतं का दहावीपर्यंत माझ्या आज क्लास टीचर आपल्यात नाही आहे, ज्यांनी आपल्याला घडवलं, त्या गोष्टीचं कधी दुःख वाटतं. आणि स्नेहसंमेलन करायचं ठरवलं तर पहिले आपल्या मोठ्या साबळे सरांची झाली, कारण माझे मोठे साबळे सर असे होते का जे पहिलीपासून ते नववीपर्यंत जशी आई मुलाला गर्भामध्ये वाढवते 9 महिने, तेव्हा ती फक्त स्वप्न बघत असं माझं बाळ सुदृढ व्हावं, बुद्धिवंत व्हावं, चांगलं गोरपान व्हावं. पण जेव्हा तो जन्माला येतो ना, जसं आपण नववीनंतर दहावीत गेलो, जसा तो जन्माला येतो ना तेव्हा जी आई हाताने पोटाला धरून चालवते ना ते कधीच कोणी विसरू शकत नाही, कारण त्या बाळाला त्या आईची ओळख झालेली असते ना बाळाला आईची. तसे माझे गुरु साबळे सर आज आम्हाला इथपर्यंत घडवण्यामागे त्यांचाच मोठा वाटाचा हिस्सा आहे, पण ते आज आमच्यामध्ये नाही आहे. या गोष्टीचं खूप खंत वाटते. आणि आपल्या सगळ्या लेकरांकडून आपल्या एक पिताला मनापासून भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी 2 मिनिटं उभे राहू.
अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. नंतर त्यानंतर सगळ्यांचा फोटोशूट झाला, सरांसोबत झाला, इंडिव्हिज्युअल झाला, ग्रुपसोबत झाला. फोटो म्हणजे मस्त आहे, कार्यक्रम असेल तर फोटो मस्त आहे. ही आमची शाळा छान जशी होती त्याच्यापेक्षाही खूप सुंदर आता झालेले आहे, खूप बदल झालेला आहे. आणि त्यानंतर आलो फार्म हाऊसवर. फार्म हाऊसवर आम्ही इथे गेम खेळत होतो, त्यासाठी असे सगळे बसलेलो. Passing the ball. आणि त्यानंतर लंच वगैरे झाल्यानंतर आम्ही केक बनवलेला आमच्या शाळेच्या नावाचा, मग तो आम्ही केक कट केला. आणि आमची मैत्रीण सरिता, तिचा बड्डे होता 18 एप्रिलला, मग आम्ही तिच्याच हस्ते हा केक कट केला आणि मग सगळ्यांनी तो मोमेंट एन्जॉय केला आणि सगळ्यांनाच खूप आनंद झालेला. आयुष्यात जर रिफ्रेशमेंट हवी असेल तर जुन्या मित्रमैत्रिणींना एकदा नक्की भेटा.
तो जो आपण तो दिवस त्यांच्यासोबत घालवतो त्याच्यानंतरचा येणारे दिवस हे खरंच रिफ्रेशमेंट असतात, खरंच एक नवीन आनंद उमेद देऊन जाणारे असतात आणि ते खूपच छान वाटतात. आपल्या 10वीनंतर आपल्या आयुष्यात किती मित्रमैत्रिणी येऊन जातात, पण हे मित्रमैत्रिणी आपण 10वी आता आम्ही काही तर 23 वर्षांनी भेटलेलो, पण असं वाटलंच नाही हे नवीन आहेत का काय आहे का, कधी कोणाशी बोलत नव्हतो, काहींशी बोलत होतो, पण आता असं काहीच नाही. आता असं सगळं आपुलकीचं, सगळे आपले मित्रमैत्रिणी, सगळं म्हणजे एवढी आपलेपणाची भावना होती का विचारू नका. आणि खूपच आनंद झाला आणि स्टनिंग मुमेंट होता तो. आणि खरंच माझे मित्रमैत्रिणी खूपच छान आहेत आणि मला त्यांना भेटून खूपच आनंद झाला. आणि तो एक उन्हाळ दिवस परत परत माझ्या आयुष्यात यावा असंच मला वाटतं. आणि हो, आम्ही आता ठरवले आहे आम्ही नक्कीच परत पुन्हा पुन्हा भेटू आणि भेटल्यावर नक्कीच मी असेच व्हिडिओ बनवेन, कारण की ह्यावेळेस व्हिडिओ बनवायचा कोणताही प्लॅन नव्हता. रँडम अशाच व्हिडिओ ज्या शूट केलेल्या त्याच आता मी मर्ज करून एक असा व्लॉग बनवला आहे, कारण की मी ब्लॉग बनवेन असं काही ठरवलेलं नव्हतं. नुसतं ज्या ज्या व्हिडिओ बनवल्या, आता असं वाटलं काही मोबाईलमध्ये राहून म्हणजे कधी मोबाईल खराब होतो, पडतो बिडतो कुठे, या मोमेंट मला तशाच ठेवायच्या होत्या, म्हणून मग ठरवलं व्हिडिओ करून मी यूट्यूबला अपलोड करणार आणि हा मोमेंट सगळ्यांसोबत शेअर करणार. आणि सगळ्यांनाही आम्ही जसं एकत्र आलो असे जे अजून कोणी येणार आहेत त्यांनीही गेट टुगेदर करावा. आम्ही सगळे 50च्या वर जणं ग्रुपला होतो, पण काही कारणास्तव फक्त 21 जणांना येण्यासाठी जमलं, पण 21 जणं येऊन पण खूप धमाल केली आणि जे नव्हते आले त्यांना पुढच्या कार्यक्रमात येण्यासाठी प्रवृत्त केलं आहे, असे व्हिडिओज आणि फोटोज काढून आणि मज्जा करून. तर मग काय, अशा प्रकारे आम्ही रील्स बनवल्या. बोलता बोलता दिवस कधी संपला कळलं नाही. मग आली निरोप घेण्याची वेळ आणि निरोप घेताना सगळ्यांच्या चेहऱ्यावर खूपच आनंद दिसतच होता आणि सगळ्यांना खूपच छान वाटत होतं. आणि एक मग त्यावेळेस ठरवलं का नक्कीच आपण पुन्हा भेटू आणि सगळ्यांनी आश्वासित केले की आता नक्कीच आपण पुन्हा एकदा असाच कार्यक्रम करू. आता कधी मुहूर्त लागतो ते कळत नाही. आणि सगळं बघून मग आमची ही मैत्रीण रेखा भावूक झालेली <laughs> नाटक करून. आणि सगळ्यांना आम्ही 10वीच्या बॅचचं सन्मानचिन्ह रेडी केलेलं आणि सगळ्यांना ते दिलेलं एक आठवण म्हणून. आणि बाकी काही नाही. आणि आता पुढे बघा फोटोज.
चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि भेटू पुन्हा एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.